लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक घसरली, शेतकऱ्यांनी घेतला वेगळा निर्णय. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक घसरली आहे. गेल्या दिवसांपूर्वी सोयाबीनची आवक जवळपास 50,000 क्विंटलवर असायची, परंतु आता सोयाबीनला अपेक्षेप्रमाणे भाव नसल्यानं शेतकऱ्यांनी पर्याय म्हणून सोयाबीन साठवून ठेवण्याचा पवित्रा घेतलाय. नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस सोयाबीनचा कमाल दर 5300 रुपयांपर्यंत पोहोचला होता. त्यानंतर सातत्यानं दरात घसरण होत गेली आणि आज सोयाबीनला 4970 रुपयांपर्यंत क्विंटल मागे भाव मिळतोय. सोयाबीनचे दर मात्र स्थिर असल्यानं शेतकरी सोयाबीन बाजारात आणायला तयार नाहीत.
शेतकऱ्यांची आवक एकमेव भाव कमी पडल्यामुळं आणि येत्या काळामध्ये बी भाव न उचला म्हणजे उचलतील अशा अपेक्षेनं मंदी आली असं आम्हाला असं वाटतंय. बाजार कमीत कमी 15 दिवसाखाली थोडं मध्येच दिवाळी पिरियडला स्टॉकवाले उठल्यामुळं थोडं 200-300 रुपये वाढले, परत अजून हाय ते स्टेबल होऊन गेले. त्याच्यामुळं मला असं आम्हाला व्यापाऱ्याला तर वाटते की त्याच्यामुळंच मंदी आली असं. परत शेतकरी आज पुढच्या येणाऱ्या काळात भाव वाढतील या अपेक्षेनं सोयाबीन घरचं उचलायला तयार नाही किंवा बाजारात कमी रेट चाललेत म्हणून थोडं अपेक्षा बाळगू लागल्यात. जानेवारीमध्ये बघावं, फेब्रुवारीमध्ये बघावं, काही भाव उचलतील, किमान 5500 ते 5600 रुपये तरी होतील ह्या भावनेनं शेतकरी सध्या हवालदिल झाले.
News15 मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.